ओम नमः शिवाय. आज आपण हरतालिका व्रताची कहाणी घेऊन आलो आहोत. तुम्ही ते शांत चित्ताने ऐकावे. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते असे व्रत सांगा. श्रम कमी आणि फळ पुष्कळ असे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर पार्वतीला म्हणाले, जसे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्गात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नदीत गंगा श्रेष्ठ, तसेच व्रतात हरतालिका व्रत श्रेष्ठ. ते मी तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मात हिमालयात केलं, त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी क कसे केलेस ते मी तुला आता सांगतो. तू लहान असताना मी तुला प्राप्त व्हावं म्हणून तू तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, ऊन, वारा, पाऊस ही तिन्ही दुःख तू सहन केलीस. हे तुझे कष्ट पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं. अशी कन्या कोणाला द्यावी अशी चिंता त्यांना पडली. तितक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने नारदमुनी यांची पूजा केली व येथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा म्हणजे पती असेल. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे. मग मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट मान्य केली. नारद विष्णूकडे आले. सर्व हकीकत सांगितली. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असे नाराज पाहून तुझ्या सखीने रागावण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितले, महादेवाशिवाय मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय असून माझ्या बापाने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीने घोर अरण्यात नेले. तिथे एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुफा होती. त्या गुफेत जाऊन तू उपवास केला. तिथे आपले लिंग पार्वतीसह स्थापलेस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईने इथं माझे आसन हलले. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिले आणि मग माग वर मागण्यास सांगितले. तेव्हा तू महादेवाशिवाय दुसरा कुठला पती हे करणार नाही असं मागितलं. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलं. तितक्यात तुझा बाप हिमालय तिथे आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. तेव्हा त्याने तुला मला देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेले. काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तू मला अर्पण केलीस. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. या व्रताला हरतालिका व्रत असे म्हणतात. तर अशा प्रकारे तुम्हाला हरतालिका व्रत करायचे आहे. तर अशी होती हरतालिका व्रताची कहाणी. कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.